आपण इकडे तोंड करा की. होय.
हे टाकलंय तेव्हा.
इकडे तोंड करा.
हम्म, आजीची स्पेशल भजी.
हा, आजीची स्पेशल भजी. तो चेहरा.
आजीचे स्पेशल मिरची भजी, मिरची भजी, कांदा भजी, कांदा भजी आहेत.
द्यायचा आहे. आजी कसं पाव किलो भजी आहेत? पन्नास रुपये पाव किलो. किती दिवस झालं करताय?
तुमचं वय किती आहे आजी? वय किती आहे तुमचं? नव्वद.
नव्वद नव्वदच्या पुढे आहे.
बर.
पंच्याण्णव वय आहे बघ.
नव्वद पंच्याण्णव वय आहे. स्वतः तुम्हीच करता?
स्वतः तुम्हीच करता ना सगळं?
आजी, पीठ पीठ लावा सगळं तुम्हीच करता पहिल्यापासून? नाव काय आजी तुमचं संपूर्ण? तुमचं पूर्ण नाव काय?
नाव नाव विचारते.
म्हातारी कुठल्या याच्यावर टाकता चॅनल?
bahujan karanti news.
आजीची स्पेशल भजी
आजीची स्पेशल
भजी
घ्या. आता आम्ही टेस्ट करता, तुम्ही टेस्ट करा.
हा, संगेवाडीमध्ये एकदम मस्त आहे.
मस्त आहेत ना?
एकदम मस्त.
एक नंबर.
एक नंबर. ओके.
स्टार्टिंगला वडापाव चांगले होते.
घ्या की.
नको, मी आवला असणारा माणूस.